आपल्या मतावर ठाम राहून हिंदुत्ववादी संघटनेकडून वाहत्या पाण्यात बाप्पाचे विसर्जन. लाडक्या गणरायाला आज भावपूर्ण वातावरणात निरोप दिला जातो आहे. सात दिवसांच्या मुक्कामानंतर घरगुती गणेशाचं विसर्जन वाहत्या पाण्यात करण्यावर हिंदुत्ववादी संघटना ठाम राहिल्याने प्रशासनाची कुचंबना झाली. पंचगंगा नदी घाटावर पोलिसांनी बॅरिकेड्स लावले. लावलेली बॅरिकेड्स ढकलून हिंदुत्ववादी कार्यकर्ते विसर्जन करण्यासाठी नदीकडे निघाल्यानंतर पोलिसांनी कार्यकर्त्यांमध्ये किरकोळ झटापट झाली. मात्र हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी गणेश मूर्ती वाहत्या पाण्यात विसर्जित करून कोल्हापूरकरांना पंचगंगेत मूर्ती विसर्जित करण्याचं आवाहन केलंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पंचगंगा नदी घाटावर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
आपण महानगरपालिकेला गेल्या आठ दहा दिवसामध्ये सातत्यानं निवेदन दिलेलं आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आपण त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही कोर्टाचा आदेश ज्या पद्धतीने सांगताय, जर गेल्या दोन वर्षामध्ये कोर्टामध्ये याचा पीओपी वर लढा चालू होता, काही कोर्टानं गाईडलाईन केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पीओपी वरची पूर्णपणे बंदी उठवलेली आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनानं सुद्धा आपलं म्हणणं मांडलेलं आहे. याचा अर्थ ज्या वेळेला कोर्टानं हा पीओपीचा आदेश मागे घेतलाय, याचा अर्थ पीओपी हे प्लास्टर पंचगंगेला प्रदूषण करत नाही. आणि आज आपण या ठिकाणी बॅरिकेड काढून सर्व भक्तांना विसर्जनाचा मार्ग मोकळा करून दिलेला आहे. आणि जर महानगरपालिकेला करायचं आहे तर उद्यापासून जे या ठिकाणी प्रदूषण होते, बारा महिने जे साखर कारखाने आहेत, रासायनिक पाणी आहे, ड्रेनेजचं पाणी आहे, यांच्यावर कारवाई करा. मला मला तर सरळ सरळ आरोप करायचा आहे, मग यांच्याकडून या अधिकाऱ्यांना हप्ता मिळतात काय? म्हणून खऱ्या अर्थानं महानगरपालिकेचे अधिकारी या प्रदूषणाला जबाबदार आहेत. वास्तविक जर आमच्यावर गुन्हे दाखल केलं तर पहिले त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू. बारा महिने पंचगंगा प्रदूषणाचं काम ते करतात.